नाही.
बसा बाई.
मी ना ते माझी केस नाही बांध, मला ना बांधायला येत नाही. तू माझी केस बांध. मी नाही बांध, तू माझी बांधायचीस ना केस बांध. म्हणून मी सोडून आले केस. वेणी घाल माझी.
बाबा तेल घालावं खोबरी.
होय.
होय, खोबरीची बाटली आहे इथं.
ना अशीच बांध तू आपला मेळा.
बाबे बाई, तुला माहिती नाही ना यायला माहिती. इथे इथे आहे बाटली.
अशीच ते अशीच बांध, वेणी बांध अशीच, मग मी घालीन.
त्याला चांगलं केस राहिलं असतं निर्मूळ.
हा.
माझी बाईचं आली ना बघ माझी बाई.
तिचा हात माझ्या डोक्यावर ना फिरतोय, इतकं प्रेम वाटतंय ना का काय सांगू मी.
म्हटलं कोण आहे? दुनिया येते भेटायला, आपलं नशीब हे म्हणायचं माहिती आहे. एवढ्या लांब आला ना बापटानू.
आमचं आयुष्य तुला लागो परमेश्वरा, माझ्या आत्याला खूप चांगलं ठेव.
ती इथं आलेली होती एक दुसरी, सगळ्या बोलची होती बोली इथं बोलत होती सुना संग. बाबा किती गटावी ती बघा.
हा बांध.
त्या पुरी आहेत त्या, त्या येतात बिचाऱ्या, इथे जातात काम करतात, पण येतात बघून जातात.
अगं तुझी वहिनी होती ना आते, तुझी वहिनी कुठं आहे?
तुमच्यासारखी जातात बघून. हा वहिनी ती तिकडेच आहे तुमच्याकडं.
हा मुंबईला.
आमची माझी वहिनी वय ती तिकडं मुंबईला, इथं नाही कोण नाही.
हा. होय.
मुलं आहेत 2-3 आणि ती पोरगी, ते तिकडेच असतात, इथं नाही.
हा.
ते तुझीसारखीच आली आणि भेटून गेली मला पैसे देऊन.
होय.
हां, खोटं कशाला सांगायचं बाबा. तू येस नाही ना आमच्याकडं, मग आम्ही तुला भेटायला आलो. भेटायला आलो आला बाबानू, तुम्ही भेटलाव ना, मला पैशाचे नाही तुमचे पै म्हटलं.
होय.
पोरगा बघतोय ना माझा.
हा.
होय बा, तुम्ही आलाव ना मला बघायला, तुम्ही भेटलाव ना, त्याची आवड. याला काय बांधू का लावू काय पप्पू?
हे बांधते मी क्लिप.
<laughs> घट राहायचं आहे काय नाही,
हा.
घट राहायचं हवं. आता बाबा गाडीने आला.
होय, रिक्षाने आलो.
हां.
होय.